तुम्हाला माहितीये, जगभरात सुमारे 6 ते 6,500 बोलीभाषा आणि भाषा आहेत आणि त्यापैकी मराठी ही जगभरात 15वी सर्वात जास्त बोलली जाणारी भाषा आहे. हो, इंग्रजी, हिंदी, स्पॅनिश, मॅन्ड्रिन आणि मराठी. पण थांबा, ही गोष्ट इथेच संपत नाही. जगभरात सुमारे 10 कोटीपेक्षा अधिक लोक मराठी बोलतात आणि हे फक्त भाषेचं नाही, तर संस्कृतीचं सामर्थ्य आहे. आता खरी थरारक गोष्ट आहे का, 1977ला नासाने अंतराळात Voyager नावाचं एक यान पाठवलं आणि या यानावर होतं एक गोल्डन रेकॉर्ड, पृथ्वीवरील जीवनाचे नमुने, आवाज, संगीत आणि 55 भाषेतील संदेश. त्या 55 भाषांमध्ये मराठी होती. हो, आपल्या मराठी भाषेचा आवाज आजही ब्रह्मांडात फिरतोय. तो संदेश होता.
नमस्कार. या पृथ्वीतील लोक तुम्हाला त्यांचे शुभविचार पाठवतात आणि त्यांची इच्छा आहे की तुम्ही या जन्मी धन्य हो.